आपल्या ओमभाऊच्या ना घराची घरभरणी आणि वास्तुशांतीची पूजा होती. इकडं पूजा पण प्रॉपर पद्धतीने मांडली होती. बरोबर घरभरणीला जायचं म्हणलो हा रिकाम्या हाती जाणं काय मजा नाही. त्यासाठी इकडं आपण मॉलमध्ये आलतो, आर्यन मॉलमध्ये आलतो आपल्या पारेगाव रोडच्या. त्यासाठी इकडं मित्रमंडळी मस्त फोटो बिटो चॉईस करत होते. फोटो बिटो चॉईस करण्यात आल्यानंतर फोटोचं बिलिंग वगैरे केलं. भाऊंनी आपल्याला मस्तपैकी पॅकेजिंग वगैरे करून दिली. इकडं फोटो भांडणं चालू, कोणाकडे ठेवायचा. त्यांच्या भांडणांमध्ये त्यांनी माझ्याच गळ्यात घालून दिला, म्हणजे तूच घेऊन टाक. सुखरूपपणे इकडं आपण ओम भाऊन त्याच्या घरी पडलो. इकडं मस्तपैकी त्याच्याच भाऊ इकडं फोनमध्येच बिझी. ओम भाऊची गाठभेट घेतली. ओम भाऊला फोटो बिटो दिला. ओम भाऊनी मस्त पॅकेजिंग वगैरे फोडली आणि श्रीमंत योगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. इकडं वास्तुशांतीची पूजा पण एकदम प्रॉपर पद्धतीने मांडली होती. इकडं महाराजांचं कीर्त कीर्तन वगैरे पण ठेवलं होतं. कीर्तन वगैरे संपल्यानंतर इकडं परंपरेनुसार आपण वाढायला गेलं, कारण आपण गावकरचे पोरं आहे. गावकरचे पोरांनी प्र सर्वप्रथम वाढायला घेतलं आणि इकडं मस्त वाडा बिडा झाले. जेवण खावण करून आपण घरात दिशेने निघलो. घरात दिशेने जात असताना एवढा मोठा डेंजर हायवे म्हणले हो, चिखल विखल, पाऊस मोकार झाला. आता तुम्हाला माहिती आहे पाऊस सगळी कसं होऊ राहिला, पण इकडं थोडा जास्त झालता. रस्ता चुकलो होतं, मी आपलं मालं होतं. तेजस भाऊला म्हणलं चला आता. जाता जाता तेजस भाऊला म्हणलं चला आता देवीचे दर्शनच घेऊन टाकू, एवढं जवळून चालू म्हणलं दर्शन तर घ्यायला पाहिजे. इकडं काय आमचं योगायोग म्हणा, इकडं रमेशगिरी महाराज पण आले ते, त्यांचे पण दर्शन घेऊन टाकले आम्ही पण. आणि ते पण आले होते इकडं दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी.